विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या सभेसाठी उपस्थित व्यासपीठावर उपस्थित माननीय श्री अतुल ब्रह्मभटजी, व्यासपीठावर सर्व मान्यवर देवेंद्र शेठ आणि सर्व आपण बोर बोरवारीचे सर्व बंधू आणि भगिनींनो, आज विधान विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण वीस तारखेला मतदान करून पुन्हा एकदा मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काम करण्याची संधी आपण द्यावी ही विनंती मी आपल्याला करतो. खरं पाहिलं तर मी या निवडणुकीमध्ये एकच गोष्ट पुढे घेऊन निघालो की डिंभ्याच्या धरणामधून बोगदा पाडून तिथून पाणी नगर जिल्ह्यातल्या कर्जत, जामखेड त्या भागात न्यायचं आणि आपलं धरण हे ज्या वेळेला पावसाळा संपेल त्यावेळेला आपल्याला शेतकऱ्याला या भागामध्ये पाणी मिळणार नाही. आणि म्हणून मी त्या दिवशी ज्या दिवशी आपली उमेदवारी फॉर्म आपण भरला त्या दिवशीच मी सांगितलं की आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये फक्त पाण्याच्या प्रश्नाच्यावर आपल्याला काम करायचं आणि ते जर आपण केलं नाही तर आपली मोठी मोठी पंचायत होणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या पाण्याची सुद्धा अडचण आपल्या समोर होणार आहे. बाकी अनेक मुद्दे आहेत. तुम्ही मला सात वेळेला निवडून दिलेलं आहे, अनेक कामं आपण केली. मग डिंभ्या डिंभ्याचं धरण केलं, आपण शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये मोठी कामगिरी केली. अवसरीला आपण इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, आपण इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, आरोग्याच्या सुविधा केल्या. तालुक्यामध्ये जे जे लागेल, मग भीमाशंकर सहकारी साखर कारखाना काढला. आज देवेंद्र शेटनी डेअरी काढली, त्या डेअरीच्या माध्यमातून आज वीस लाख लिटर दुधाचं प्रोसेसिंग केलं जातं आणि एकंदरीत या तालुक्यामधल्या सर्वसामान्य माणसाचा संसार हा चांगला झाला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करतो. आज विरोधी सहकाऱ्यांची जाहीर सभा झाली, बऱ्याच गोष्टी बोलल्या गेल्या, पण आज मी काही त्याच्याबद्दल बोलत नाही. आपली ज्या वेळेला अठरा तारखेला समारोपाची सभा होईल त्यावेळेला ते या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही, एवढी गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवा. कारण शेवटी सामान्य या राजकारणामध्ये एक दिवस नाही तर चाळीस वर्ष काम केलेलं आहे आणि चाळीस वर्षामध्ये आपल्या संसारामध्ये चांगल्या प्रकारची एक स्थिती निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण का कामं केलेली आहेत. परंतु आज जो मुख्य प्रश्न आहे की आपलं पाणी खात्रीशीररित्या आपल्याला मिळेल का नाही मिळेल, आपलं डिंभ्यातलं पाणी जर नगर जिल्ह्यात जाणार असेल तर आपलं जे नुकसान होईल ते नुकसान आपल्याला होऊ द्यायचं नाही. आणि त्याच्या संदर्भात आदरणीय पवार साहेब सुद्धा एक शब्द बोलले नाही त्या डिंभेच्या बोगद्याच्या संदर्भामध्ये. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे, राजकारणामध्ये अनेक गोष्टी बदलत असतात आणि त्या सगळ्या गोष्टी समजून घेऊन आपल्याला नक्की काय करायला पाहिजे, कसं पुढे जायला पाहिजे. आज या भोरवाडीमधली अनेक मुलं, अनेक महिला डेअरीमध्ये काम करतात, भीमाशंकर कारखान्यामध्ये काम करतात. आज आपण इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, ते इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी काढल्यानंतर आज सर्वसामान्य माणसाच्या घरातली मुलं ही शिक्षणामध्ये पुढं जाण्याचं काम करतात. हा माझ्या दृष्टीने महत्त्वाचा विषय आहे. आमदारकी, मंत्रिपद हा विषय माझ्या दृष्टीने महत्त्वाचा नाहीच. माझ्या दृष्टीने महत्त्वाचं हेच आहे की या तालुक्यामधल्या सर्वसामान्य माणसाला जे शब्द आपण दिले, जे शब्द आपण खरे केले आणि त्याच्यामधून पुढे जाण्याच्या संदर्भामध्ये आपण कामगिरी केली, ती गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, जास्त वेळ मी घेत नाही, परंतु उद्याच्या वीस तारखेमध्ये भोरवाडीने जसं या पूर्व काळामध्ये मतदान केलं त्याच पद्धतीने पुढच्या वीस तारखेला आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.